माननीय श्री सागर दोमकर, विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, पुणे विभाग, पुणे यांच्या सूचनेनुसार व आदेशानुसार, तसेच माननीय श्रीमती भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री SR Patil, उपाधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, सोलापूर यांचे मार्गदर्शनाखाली निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, भरारी पथक क्रमांक 1 यांनी दिनांक 10 जून 2025 रोजी कुरुल व सिकंदर टाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे धाड मारून दोन कारसह 140 गोवा राज्य निर्मिती विदेशी मद्याचे बॉक्स असा एकूण 31,90,000 रुपये किमतीचा प्रोहिबिशन गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्यात चार आरोपींना अटक करण्यात आले असून पुढील तपास श्री RM Chaure, निरीक्षक व LT Kamble, दुय्यम निरीक्षक हे करीत आहेत.
विजयम SS home decor, घराला घरपण देणारं UPVC फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच. UPVC बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित UPVC PVCच्या सहाय्यानं आकर्षक, दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट. अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall paneling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजयम SS, proprietor V Manthen. Mobile क्रमांक 9421953545. 26/32, विणकर वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC, Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.